र नो.
मुकुट शिरावर कटी पितांबर वीरवेश तो श्याम मनोहर, सवे जानकी सेवा तत्पर मेघ श्याम हे श्रीरामा. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त चला तर आज आपण बनवूया कोकोनट मावा बर्फी अगदी नॅचरल पद्धतीने फूड कलर न वापरता. यासाठी आपण इथे साहित्य घेतले आहे दोनशे ग्रॅम खवा, बीटाच्या इथे आपण रेड कलरचं पाणी घेतलं आहे, वेलची पूड, साखर आणि दोन कोकोनट आपण इथे खवून घेतले आहे आणि थोडंसं तूप. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून आपण त्यामध्ये खोबरे खवून घेतले होते ते आपण छान दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. हे छान खोबरं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये खवा ॲड करणार आहोत. तर खवा मी हा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडासा तो कडक झाला होता, सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. हे छान मिक्स झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत साखर. साखर आता येथे तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे याला एक वाटी पूर्ण जर आपण साखर टाकली तर हे अगदी गोड होतात. आणि येथे मी कोकोनट मावा बर्फी थोडीशी गोड केली आहे, यापेक्षा तुम्ही थोडीशी कमी साखरही ॲड करू शकता. साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण छान याला परतवून घ्यायचे. साखर यामध्ये पूर्ण मेल्ट झाली की त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पूर्ण ड्राय होईपर्यंत आपण ते छान मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही इथे वेलची पूड आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालते, हे ऑप्शनल आहे.
हे पूर्ण ड्राय होईपर्यंत आपण हलवून घ्यायचे आणि ड्राय झाल्यानंतर आपण यामध्ये वेलची पूड ॲड करणार आहोत आणि छान मिक्स करून आपण यामधील निम्मा जो आपण खोबऱ्याचा खवा आहे तो काढून घेणार आहोत, कारण आपण दोन लेयरमध्ये गुलाबी कलरमध्ये करणार आहोत. यासाठी आपण इथे बीटाचा रस वापरला आहे. आपण अगदी नॅचरल पद्धतीने फूड कलर न वापरता जी पावडर ड्राय पावडर असते ती वापर न करता बीट पाण्यामध्ये एक दहा मिनटं भिजवले ते त्याचा छान असा लाल कलरचं पाणी निघतं आणि छान असा पिंक कलर येतो. हे छान मिक्स केल्यानंतर आपण एका छोट्या बाउल्समध्ये किंवा तुमच्याकडे कोणतंही ताट असेल कशामध्येही तुम्ही हे तूप लावून त्यामध्ये मिक्स करू शकता. यामध्ये आपण आधी हा पांढरा जो खोबऱ्याचा खवा आहे जो आपण मिक्स करून घेतला होता तो आधी खाली टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला खाली पिंक कलरचा टाकायचा असेल तर तोही टाकू शकता, दोन्हीपैकी कोणताही तुम्ही यूज करू शकता. मी खाली पांढरा लेयर दिला आहे आणि वरती तो पिंक कलरचा लेयर दिला, तोही आपण हाताने असा पसरून घ्यायचा. गरम असल्यामुळे ते हाताला भाजते. तुम्ही इथे वाटी, पेपर कशाचाही म्हणजे वाटी किंवा प्लॅस्टिकचा कागद याचाही वापर करू शकता. आणि दोन्ही हाताने छान असं किंवा एका हाताने प्रेस करून तो एकसारखा गोल करून घ्यायचा. पाहिजे त्या शेपमध्ये तुम्हाला जाड ठेवायचा असेल तर जाडही ठेवू शकता किंवा पातळही ठेवू शकता. असे एकसारखे प्रेस करून आपण हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर हे थंड होण्याआधी आपण याला थो सुरीच्या साहाय्याने काप्स पाडून घ्यायचे. नरम असतानाच आपण हे काप्स पाडून घ्यायचे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. असे कट्स करून झाल्यानंतर आपण यावर ड्रायफ्रूट्स ॲड केले आहेत. थोडेसे त्याला हाताने प्रेस करायचे म्हणजे त्यामध्ये ते चिकटले जातात. चला तर मग मस्तपैकी आपली नैवेद्यासाठी कोकोनट मावा बर्फी अगदी नॅचरल पद्धतीने तयार आहे. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. याला थोडंसं थंड होऊन द्यायचे म्हणजे अगदी आपोआप त्या वड्या पडतात आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या खव्याच्या वड्या तयार होतात. खायलाही अगदी आपण यामध्ये खवा घातल्यामुळे खूप छान पेढा आणि खोबऱ्याचं मिश्रण जसं असतं तसं अगदी परफेक्ट अशी टेस्ट लागते. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.